जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती संदर्भात जी काही PESA शिक्षक भरती आहे, तर PESA शिक्षक भरतीमध्ये आपल्याला माहिती आहे की सध्या पहिली यादी सध्या प्रत्येक जे काही 13 जिल्हा परिषद आहे तर त्या ठिकाणी लागलेले आहे. परंतु त्या यादीमध्ये सध्या जे काही शिक्षक आहे तर काही अंशी सध्या बघा ज्या वेकेन्सी आल्या होत्या तर त्या वेकेन्सी पूर्ण न भरता त्याच्यामध्ये काही त्या ठिकाणी रिक्त राहून गेलेली पदं आहे, तर त्या रिक्त राहिलेली पदांमध्ये सध्या बघा पुन्हा नव्याने जे काही मेरिटपासून म्हणजे जे काही कट ऑफ असेल पहिल्या यादीचा तर तेथून उर्वरित जे उमेदवार आहे तर त्यांना सध्या बघा नियुक्ती मिळणार आहे. त्या अनुषंगाने वेगवेगळ्या जे काही जिल्हा परिषद असेल तर त्या ठिकाणी जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या बघा सुरुवात होऊ शकते. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद पालघर संदर्भात बघा ह्या ठिकाणी याद्या देखील जाहीर झाल्या आहे. त्या अनुषंगाने जे पत्र होतं तर हे पत्र तुम्हाला मागे देखील सध्या बघा आपण ह्या संदर्भात चर्चा केली होती. 12 फेब्रुवारी 2025चं हे शालेय शिक्षण आणि क्रीडाच्या जे काही विभाग आहे क्रीडा विभाग तर त्यांच्या वतीने सध्या मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर यांना सध्या बघा निर्मित करण्यात आलं होतं. ह्याच्यामध्ये जो विषय आहे तर तो म्हणजे अनुसूचित जमाती पेशा क्षेत्रातील उर्वरित शिक्षकांच्या रिक्त पदाच्या जे काही वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी सध्या भरण्यासंदर्भात. आणि त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की मागे आपण व्हिडिओच्या माध्यमातून गडचिरोली संदर्भात जी काही यादी आहे तर ती गडचिरोली संदर्भात माहिती देखील घेतली आहे. त्यांना देखील सध्या बघा दुसरी यादीमध्ये सध्या जे काही उमेदवार होते तर ते उमेदवार म्हणजे इतर जिल्हा परिषदचे देखील उमेदवार आहे, तर त्यांना त्यांच्या जे काही मार्कानुसार सध्या बघा समुपदेशनासंदर्भात जे काही बोलवण्यात आलेलं आहे इतर कॅटेगरीच्या उमेदवारांना, कारण त्या ठिकाणी जे काही पेसाचे उमेदवार असेल तर ते पेसाचे उमेदवार सध्या बघा त्या ठिकाणी मिळाले नव्हते. त्या अनुषंगाने दुसऱ्या यादीमध्ये प्रत्येक जे काही कॅटेगरीचे उमेदवार आहे तर त्यांना देखील संधी इथं मिळताना दिसून येत आहे. त्या अनुषंगाने इथे जे काही जिल्हा परिषद पालघरला सर्वसाधारण जे काही 822 शिक्षकांची सध्या बघा मानधन तत्वावरती नियुक्ती झाली होती आणि त्याच्यामध्ये एकंदरीत जी काही पदं आहे तर ती 1000 ह्या ठिकाणी 69 पदं 1069 पदं आहे तर ती अजूनही सध्या बघा रिक्तच आहे. तर हे रिक्त जी पदं आहे तर ही पदं सध्या 15/7/2024 अन्वये जो काही शासनपत्र होतं तर त्याच्यानुसार बघा संबंधित जे काही शिक्षक पदासाठी वेळोवेळी विहित केलेली शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता प्राप्त उमेदवारामधून भरण्याबाबत कार्यवाही तातडीने करण्यात यावी अशा पद्धतीने सूचना देखील इथं देण्यात आलेल्या आहे. त्या अनुषंगाने ज्या याद्या आहेत तर त्या याद्या सध्या बघा या ठिकाणी जे उमेदवार आहे तर त्या उमेदवारांची पात्र यादी आणि अपात्र यादी अशा ज्या याद्या आहेत तर त्या 5 ते 6 याद्या सध्या बघा या ठिकाणी प्रसिद्ध झाल्या आहे. तर त्या यादीमध्ये तुम्हाला यादी देखील दाखवतो. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात आता ही जी यादी आहे तर ही यादी तुम्ही बघू शकतात. तर ही यादी शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद पालघरची आहे. तर ह्याच्यामध्ये इथं बघा जे काही हेडिंग देण्यात आलं आहे की तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने शिक्षक पदाच्या भरतीकरिता अनुसूचित जमाती प्रवर्ग व अन्य इतर शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांची यादी अशा पद्धतीने इथे बघा देण्यात आली. म्हणजे इथे जे काही अनुसूचित जमाती प्रवर्गाचे उमेदवार आणि अन्य इतर प्रवर्गातील उमेदवार ह्या ठिकाणी जी काही यादी आहे तर ती यादी सध्या बघा देण्यात आली. आता ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही उमेदवार आहे तर त्यांची डिटेल्स देण्यात आली आहे आणि जो काही शेरा असेल लास्टमध्ये सध्या जे काही पात्र आहे किंवा अपात्र आहे त्या संदर्भात देखील इथं माहिती आहे. तर ह्याच्यात नेमकी काय काय माहिती देण्यात आली तर इथं तुम्ही बघू शकतात. आता इथं बघा उमेदवाराचा अनुक्रमांक आहे, बरोबर. त्यानंतर नाव आहे, पात्रतेचा गट म्हणजे कोणत्या गटासाठी पात्र आहे, पहिली आहे, पाचवी आहे. त्यानंतर पुढचा गट असेल 6 ते 8 संदर्भात. त्यानंतर ह्या ठिकाणी बघा त्यांचं जे काही क्वालिफिकेशन असेल 6 ते 8साठी नेमकं काय आहे, त्यांचा विषय कोणता आहे, रसायनशास्त्र असेल, राज्यशास्त्र, इंग्रजी, विज्ञान, मानसशास्त्र अशा पद्धतीने स्पेशलायझेशन देण्यात आले. त्यानंतर जी काही अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये जे गुण मिळालेले आहे तर ते गुण नेमके त्यांना किती मिळाले आहे त्यानुसार ह्या ठिकाणी बघा जे काही गुण असेल तर ते गुण देखील इथं टेट गुण देण्यात आले. त्यानुसार इथं जी काही यादी असेल तर ती यादी सर्वात जास्त गुणापासून म्हणजे इथं जर बघितलं 148चं सर्वात जास्त गुण आहे अशा पद्धतीने इथं खाली खाली कमी कमी गुणप्रमाणे सध्या यादी इथं बनवण्यात आली आहे. त्यानंतर जे काही क्वालिफिकेशन असेल इतर TET paper असेल, पहिला असेल, दुसरा असेल, CTET paper असेल तर त्या अनुषंगाने इथं बघा माहिती देण्यात आली आहे. त्यानंतर इथे संपूर्ण जे काही त्याची माहिती असेल शैक्षणिकदृष्ट्या, बरोबर, व्यावसायिकदृष्ट्या ते संपूर्ण माहिती इथं देण्यात आली. तर आपापल्या परीने सध्या तुम्ही माहिती ही ह्या ठिकाणी तुमचं नाव असेल तर तुम्ही चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे बघा तुम्ही जर कुठेही जॉईन नसाल तर ह्या ठिकाणी तुम्हाला मानधन तत्वावरती जो काही तात्पुरत्या स्वरूपात जे काही आदेश असेल तर ते आदेश तुम्हाला मेरिटनुसार इथं मिळू शकतो. त्यानंतर सर्वात लास्टमध्ये पडताळणीनुसार इथं बघा पडताळणीनुसार जे काही तुम्ही पात्र आहात किंवा अपात्र आहात त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जो काही रेफर देण्यात आला आहे. तर इथं बघा हे आता पात्र संदर्भात यादी आहे तर पात्राची यादी वेगळी आहे, त्यानंतर अपात्राची जी काही यादी आहे तर ती देखील वेगळी आहे. तर त्या ज्या संपूर्ण याद्या आहे तर ह्या याद्या तुम्हाला कुठं मिळणार तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे द गुरुजी नावाने, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले. तर तिथं जाऊन तुम्ही ह्या ठिकाणी संपूर्ण जे काही 5 ते 6 याद्या आहे तर त्या याद्या तुम्ही बघू शकतात, जेणेकरून तुमची जी काही इथं देण्यात आलेली जी माहिती आहे तर ह्या माहितीमध्ये सध्या बघा जी इथं टक्केवारी असेल किंवा गुण असेल किंवा इतर माहिती आहे तर ती सध्या तुम्ही चेक करू शकतात आणि तुम्ही इलिजिबल आहात किंवा नाहीत म्हणजे पात्र आहात किंवा नाहीत, जेणेकरून तुम्हाला जी काही या ठिकाणी 1069 जी काही पदं आहे तर त्याच्यामध्ये मे बी तुम्हाला संधी इथं अवेलेबल होऊ शकते. त्या अनुषंगाने हे संपूर्ण जी यादी आहे तर ती यादी तुम्ही एकदा चेक करून घ्या. तर सध्या ह्या याद्या आहेत तर ह्या याद्या सध्या बघा पब्लिश झालेल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये आता सर्वात जास्त मार्कपासून तर सर्वात कमी मार्कापर्यंत या ठिकाणी यादी तुम्ही बघू शकतात. आता ही पात्र उमेदवारांची यादी आहे. त्यानंतर अपात्र उमेदवारांच्या याद्या देखील सध्या इथं देण्यात आल्या आहे. जवळपास इथे लास्ट जर मार्क आपण बघितले टेट परीक्षेमध्ये तर अगदी ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो लास्ट जो मार्क आहे तर 33 मार्कापर्यंत इथं जी यादी आहे तर ती यादी सध्या बघा जोडण्यात आलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये 33 मार्कापर्यंत उमेदवार इथं पात्र आहे आणि जी काही पदं आहे तर ती पदं त्या पत्रामध्ये सांगितल्याप्रमाणे 1069 जी काही पदं आहे तर ती पदं सध्या बघा आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजे इथं पात्र जे उमेदवार आहे तर उमेदवार किती आहे तर इथं बघा 700 या ठिकाणी 72 उमेदवार सध्या पात्र ज्या लिस्ट आहे तर त्या लिस्टमध्ये आहे. अजून दुसरी यादी आहे तर त्याच्यामध्ये देखील पात्र उमेदवार सध्या बघा पाहायला मिळत आहे. तर आपापल्या परीने सध्या तुम्ही जी काही याद्या असेल तर त्या याद्या तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून तुम्हाला आगामी जो काही सध्या बघा आदेश जर मिळाला तर त्या अनुषंगाने तुम्हाला ह्या ठिकाणी नियुक्ती बघा मिळू शकते. कारण त्या अनुषंगाने ज्या कार्यवाही करण्यासंदर्भात या ठिकाणी सूचना देखील बघा मुख्य कार्यकारी अधिकारी यांना जे काही मंत्रालय स्तरावरनं कक्ष अधिकारी आहे तर त्यांनी सध्या बघा देण्यात आले आहे. तर ह्या ज्या काही कार्यवाही असेल तर ती तातडीने करण्यात यावी अशा पद्धतीने सूचना इथं देण्यात आली आहे. तर संपूर्ण याद्या ज्या असेल तर त्या याद्या एकदा तुम्ही बघून घ्या, जेणेकरून तुमचं जर नाव असेल तर मे बी सध्या बघा ह्या ठिकाणी मानधन तत्वावरती जो काही आदेश असेल, तुमची जर नियुक्ती झाली, सिलेक्शन झालं तर ते तुमच्या ह्याच्यावर आहे, तुम्हाला स्वीकारायचं किंवा नाही. तर त्यानुसार सध्या बघा या ठिकाणी तुमचं नाव आलं तर तुम्ही त्या ठिकाणी जी नियुक्ती असेल तर ती नियुक्ती स्वीकारू शकतात. आता ह्याच्यामध्ये बरेचसे जे काही उमेदवार आहेत तर ते उमेदवार आता इथं बघा पात्र लिस्टमध्ये जर इथं बघितलं आपण हायेस्ट मार्क जर असेल तर या ठिकाणी बघा 148 मार्क हायेस्ट आहे. आता हे जे हायेस्ट मार्कवाले आहे तर हे सध्या बघा कुठं ना कुठं जॉईन सध्या झालेले असेल, बरोबर. म्हणजे जे काही हायेस्ट मार्क असेल तर हे ऑलरेडी कुठंतरी नॉन पेसामध्ये सध्या बघा किंवा कुठंतरी जे काही पवित्र पोर्टलमार्फत भरती प्रक्रिया झाली तर त्याच्यामध्ये जॉईन असेल. आता हे जॉईन ह्या ठिकाणी असल्यामुळे ते कदाचित जे काही मानधन तत्वावरती जो आदेश असेल तर तिथे कदाचित रुजू नाही होणार. परंतु इथं सध्या जो काही कट ऑफ असेल पवित्र प्रणालीमार्फत जो कायमचा जे शिक्षक भरती झालेली आहे तर त्या कट ऑफपासून जे उमेदवार असेल, आता उदाहरणार्थ एखाद्या ह्या ठिकाणी जिल्हा परिषदचा जर कट ऑफ जर 100 आला असेल तर जे आता इथून 100पासून जे खालचे उमेदवार असेल 99, 98 तर त्यांना मे बी ह्या जो काही 1059 जे काही पदं आहे तर त्याच्यामध्ये त्यांना चान्स मिळू शकतो. म्हणजे ह्याच्यामध्ये जी काही चान्स आहे तर तो जास्तीत जास्त म्हणजे कमी मार्कपर्यंत सध्या बघा मिळू शकतो. त्या अनुषंगाने ही महत्त्वाची यादी आहे. तर आपापल्या परीने जे काही तुमचं नाव असेल तर ते नाव सध्या बघा चेक करून घ्या, कारण ह्याच्यामध्ये बरेचसे जे काही नावं आहे तर ती नावं सध्या ह्याच्यात दिसत आहे. तर त्यानुसार सध्या तुम्ही पात्र असाल अपात्र असाल त्या पद्धतीने चेक करा, जेणेकरून पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही मे बी ह्याच्यामध्ये होऊ शकते. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. काही कमेंट असतील कमेंट देखील करा. तुम्हाला ज्या याद्या आहेत तर त्या याद्या तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होऊन जाईल. तर लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. जशी पुढील ह्या प्रक्रियेसंदर्भात अपडेट येईल तशी तुम्हाला वेळोवेळी आपण कळवू. तर सध्या तरी ही एक अपडेट आहे. तोपर्यंत तुमच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही, तुम्ही अपात्र आहात का पात्र आहात ते एकदा व्हेरीफाय करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.